आपण पाहताय ChangbhalaNews.
उमेदवारी का दिली? मी प्रामाणिकपणे सांगतो, खोटं सांगणार नाही. मी बऱ्याच मराठा समाजाच्या, ओबीसी समाजाच्या माणसांना विचारलं, तुम्ही काँग्रेसची उमेदवारी घ्या, नगराध्यक्ष पदाचा करा. आमच्या इथे एक आघाडी आहे, काही माहीत नाही ना मला, पण एक आघाडी आहे, तर ते आमचे मित्रपक्ष आहेत, आमचे महाविकास आघाडीचे नेते आहेत. त्यामुळे ठीक आहे, तुम्हाला नगराध्यक्ष पद द्यायचं करा, तुम्ही उभं करा, माझी काही हरकत नाही आणि आम्ही तुमच्याबरोबर आहे. शेवटी तुम्ही महाविकास आघाडीचे शरद पवारांना मानणारे नेते आहात आणि अगदी पूर्ण पाठिंबा. पण म्हणजे एवढेच विनंती तुम्हाला आहे, आम्ही की 15 एक लोक सिरियसली 31 पैकी 15 काँग्रेसचे लोक इच्छुक आहेत, त्यात तुम्हाला वाटतील ते 4-5 माणसं तुम्ही ॲडजस्ट करा आणि तुमच्या आघाडीबरोबर आम्ही यायला तयार. माझी एकच अट आहे की आमची 5-6 माणसं जी निवडली जातील ते हाताच्या चिन्हावर उभे राहतील. शेवटच्या क्षणाला मला निरोप आला, त्यांना काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हाची काय अॅलर्जी आहे मला माहीत नाही. नाही म्हटलं चालणार नाही, काँग्रेसचं चिन्ह चालणार नाही, एखाद्याला आम्ही घेऊ करू. म्हटलं आता काँग्रेसची पाठी पुसायचा तुम्हाला काय अधिकार आहे? आमची नसेल जास्त ताकद तिथं. मी काय नगरपालिकेच्या राजकारणात कधी भाग घेत नाही, तुम्हाला माहिती आहे. तर म्हटलं नाही, असं नाही चालणार. आणि मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्हाला नसलं उभं राहायचं काँग्रेस चिन्हावर, मी आपलं जातो निघून, तुमचं शहर आहे, तुमचं तुम्ही काही करा. पण ते काही लोक म्हटले नाही ना, आम्ही तयार आहे. 2-3 लोक आले, म्हटले आम्ही नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे. मग कोणी थांबलं, दबाव इतका आला आणि एकेका उमेदवाराला आज जर मागं घेण्याकरता 5-5 लाख ताबडतोब दिले, उभं राहायचं नाही, धमक्या दिल्या, याद राखून ठेवा. मग बरीचशी माणसं थोडी त्या धमकीला कदाचित सामोरं जाऊ शकले नाही. शेवटी झाकीर पठाण राहिले, म्हणजे नाही, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, NSUI म्हणजे आमची विद्यार्थी संघटना आहे, तिथपासून काम करणारा कार्यकर्ता. आम्ही सगळ्या सहकाऱ्यांशी बोललो तर म्हणजे काय हरकत नाही, कराडची एक वेगळी परंपरा आहे. सुरुवातीला कुणी सिरियसली घेणार नाही आणि मुस्लिम समाजच घेणार नाही, कारण नवीन कार्यकर्त्याला बऱ्याच लोकांना वाटतं की आता आपल्यापेक्षा लई मोठा होईल, मग त्याला कशाला मोठा करायचा, असं ते समाजसुद्धा विचार करतो. मग मी हळूहळू नेत्यांना, समाजाच्या नेत्यांना विचारलं, मग बरेच म्हटले ना आम्ही काही उघड येणार नाही. म्हणजे ठीक आहे, उघड नाही आला तरी तुम्ही आशीर्वाद द्या त्याला, नवीन तरुण पोरगा आहे. आणि शेवटी तळागाळातल्या लोकांना, सामान्य लोकांना जर नेतृत्व दिलं नाही तर ते कधी मिळणार आहे तुम्हाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान कशा करता रचलं?
सर्वधर्म समभाव म्हणजे काय? ह्या देशाला जर हिंदू राष्ट्र करायचं असतं तर महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल यांनी त्यावेळेला करू शकले, पण त्यांनी विचारपूर्वक केलं नाही. हे हिंदू राष्ट्र नाही, हे मुस्लिम राष्ट्र नाही, हे सर्व धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन जाणार राज्य असतं. आणि म्हणूनच स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये कुठलीही हुकुमशाही चालली नाही, लष्करी हुकुमशाही आली नाही, कोणी धर्मगुरूची आली नाही. शेजारच्या सगळ्या राज्यात बघितलं तिथं लोकशाही टिकू शकली नाही. आणि ती लोकशाही टिकवण्याची लढाई आहे. मतं मिळतील नाही मिळतील आम्ही कधी विचार केला नाही, पण विचारधारेची लढाई आणि विचारधारेची लढाई अवघड असते. एका दिवसात ती तिथे विजय मिळत नाही. खूप त्याला परिश्रम घ्यावे लागतात, रक्त सांडावं लागतं. महात्मा गांधींनी रक्त सांडलं, इंदिरा गांधींनी गोळ्या झेलल्या छातीवर, राहुल गांधींनी आपल्या देहाचे तुकडे तुकडे करून घेतले. कशा करता? राजीव गांधींनी कशा करता? तर देश एक राहावा. आणि देशाच्या निर्मितीचे मूळ सूत्र आहे सर्व धर्म समभावाचं. तर देश अखंड ठेवण्याकरता इंदिराजींनी आपल्या देहाची छळणी करून घेतली, कारण तिथं शीख लोकांच्या मध्ये वेगळं राष्ट्र निर्माण करण्याची एक चळवळ सुरू झाली होती. तो काँग्रेस पक्ष आहे. आता तुम्हाला यशवंतराव चव्हाण साहेबांचं काम काय कोणाला माहित नसेल, तरुण पिढी काय कधी अभ्यास करत नाही. आणि खरी श्रद्धांजली ठरेल. महाराष्ट्रात कराडला जर क्रांती झाली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाला जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही करा. आणि ते संपवायचं काम चाललेलं आहे. आणि ते संविधान जर संपलं, राज्य घटना जर समाप्त झाली तर कुडाचा कुडी तिथं मग बहुसंख्यांचं राज्य येईल, कुणाला कोणी वाली राहणार नाही. ही विचाराची लढाई. कदाचित झाकीर पठाण तुम्हाला परिचित नसेल, काँग्रेसचा कार्यकर्ता, कदाचित उमेदवार तुमच्या परिचयाचे नसतील, कदाचित मोठे नेते, अगदी अल्पसंख्याक मोठे नेते देखील मला सांगितलं आम्ही आहे तुमच्यावर, पळाले शेवटच्या क्षणाला. पण आज ही जी टीम इथं उभी आहे, सुशिक्षित महिला आहेत, BSc झालेल्या आहेत, बहुतेक अल्पसंख्याक समाजामध्ये तुम्ही महिलांना कुठे बाहेर काढत नाही, चुकीचं आहे ते, त्याला माझा विरोध आहे. तुम्ही सगळ्यांना शिकवलं पाहिजे, समाजात वावरायची संधी दिली पाहिजे. ह्या सगळ्या माझ्या भगिनी धाडसानं बाहेर आलेल्या आहेत, चांगलं बोलतात. आता इथं वेळ नव्हता सगळ्यांना बोलायला द्यायचा. ठीक आहे, सॉरी, 10 वाजले, काही बोलणार नाही मी, आता जास्त बोलत नाही कारण 10 वाजले, मला कल्पना झाली. नसीम खान यांनी इतकं बोलले चांगलं आणि रमेश बाबूने आप्पा, तुमच्या आप्पांची ओळख सगळ्यांची आहे, अजित आप्पांची, तर त्यांना मी अधिक ताकीद दिली, म्हटलं पूर्ण झालेली नाही, रस्त्यात खड्डे आहेत, त्या ठिकाणी खड्ड्यात रस्ते आहेत आणि हे चोरलेले तुमचे लुटलेले पैसे. महाराष्ट्रामध्ये इतकं भ्रष्ट सरकार कधीही आलं नव्हतं. नसीम खानने आम्ही राज्य केलेलं आहे, बागवे माझ्या आधी सिनियर मंत्री होते, काँग्रेसनं कधी असं केलं नाही. एखाद्या मंत्र्याकडून जरा चूक झाली लगेच घरी. किती तुम्हाला उदाहरण देऊ, काय हरकत नाही, काय खटला भरतील ना काय होतं. तर मी तुम्हाला अगदी हात जोडून विनंती करायला आलेलो आहे, ही क्रांती होणार आहे सबंध महाराष्ट्रामध्ये. असा इतिहास कुठं घडलेला नाही आहे. कुठल्याही नगरपालिकेमध्ये ओपन जागेमध्ये कोणी धाडस केलेलं नाही. आणि या निवडणुकीमध्ये आमचं एकच स्लोगन आहे, या शहराला ठेकेदारांच्या तावडीतनं सोडवा. कॉन्ट्रॅक्टरनी आपलं शहर नुसतं पिळून काढलेलं आहे, जेवढे पैसे लुटलेले आहेत ते पैसे तुम्हाला आता मताचा रेट काढलेला आहे. जास्त आमच्या सगळ्या बहिणी नवीन आहेत, ज्यांना काय प्रचार कसा करायचा, काय निवडणुकीचं माहिती नाही, पण धाडसाने बाहेर आल्या, त्यांच्या मागे तुम्ही ताकदीने उभं राहिलं पाहिजे, नाहीतर पुन्हा कोणी धाडस करणार नाही. म्हणून शेवटी नम्र विनंती करतो, मी अगदी विचार केला होता की आपण भानगडीत पडायचंच नाही, काय लोकांना करायचं ते करू द्या. पण शेवटी हे माझे सहकारी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर जेव्हा उभा राहायला तयार झाले तर म्हटलं मी आहे तुमच्यासोबत, करा. त्यांच्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. ताकदीने सगळे बाहेर पडलेले आहेत. त्यांना घरातल्या लोकांनी परवानगी दिली की जा, कोण सून असेल, कोण कोई भाई होगी, कोई बेटी होगी, आपने उनको परमिशन दिया. मैं आखिरी में सिर्फ एक आपसे गुजारिश करना चाहता हूं कि हमारे जाकिर पठान जी नगराध्यक्ष पद के लिए उम्मीदवार है, सबकी निशानी हाथ का पंजा है. मेरे चुनाव के अलावा कभी भी कराड में हाथ के पंजे की निशानी नहीं थी, न लोकसभा में या नगर पालिका में. पहली बार कराड शहर में हाथ के पंजे के ऊपर कैंडिडेट खड़े हैं. इसकी अहमियत को समझो. आणि शेवटी मी नम्र विनंती करतो, इतिहास घडवा. इतिहास घडवायची संधी तुम्हाला. धन्यवाद. जय हिंद.